गायकवाड आमदार असे बोलतात की महाराष्ट्राची पोलीस अकार्यक्षम आहे, कसं पाहता?
अ, त्यांनी महाराष्ट्राच्या पोलिसांना अकार्यक्षम म्हटलंय, बरोबर आहे, कारण त्यांच्या घराच्या पुढे त्यांची गाडी पेटवून घेण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या घराला उडवण्याचा प्रयत्न झाला, त्याचे आरोपी अद्याप सात आठ वर्षापासून सापडलेले नाहीत. त्यांच्या परिवारात कोणाला धमकी दिली म्हणतात, त्यांचे आरोपी अजून सापडलेले नाहीत. बुलढाणा शहरात अवैध व्यवसाय बोकाळलेले आहेत. शहर जे आहे हे गं- गर्दुल्ल्याचं आणि गांजाचं हब होत चाललेलं आहे. अवैध रेतीचं उत्खनन या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ती तस्करी वाढलेली आहे आणि या सर्वांमुळे कुठे ना कुठे पोलीस अकार्यक्षम आहे हे त्यांचं म्हणणं बिलकुल बरोबर आहे. आणि हे यापूर्वीच त्यांनी ठरवलेलं असल्यामुळे पोलिसांना गाडी देखील त्यांनी धुवायला लावलेली आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये ते बरोबर बोलतात आहे. आणि त्यांचं हे बोलणं, एका सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी असं बोलणं म्हणजे गृह विभागाचे दात हे गृह विभागाच्याच घशात टाकण्याचा प्रयत्न आहे.